नमस्कार मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचा लाडका गणेश बनसोडे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपले चॅनल राजकॉर्नर कुकिंग गाइड्समध्ये. तर आज आपण बनवणार आहोत muttonbiryani recipe. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने कशी बनवायची ती मी तुम्हाला आज दाखवणार आहोत. आज आपण दम muttonbiryani बनवणार आहोत. तर यासाठी आपण काय काय साहित्य घेतले, किती प्रमाणात घेतले ते मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप पूर्ण दाखवणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण म्हणजे पूर्ण बघायचा आहे, तरच तुम्हाला समजेल की ही रेसिपी कशी बनवायची आहे. चला तर मग व्हिडिओला जास्त वेळ न घेता सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण 1 किलो बकऱ्याचं मटण घेतलेलं आहे, एकदम फ्रेश ताजं ताजं. त्याला आपण 3-4 पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. यातलं आपण पूर्ण पाणी काढलेलं आहे. या ठिकाणी आपण अद्रक, लसूण आणि कोथिंबीर या तिघांना मिक्सरमधून बारीक असं वाटून घेतलेलं आहे. ही आपण त्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. या ठिकाणी आपण फ्रेश कोथिंबीर, पुदिना, हिरव्या मिरच्या या आपण घेतलेल्या आहेत. या ठिकाणी आपण काही पावडर मसाले घेतलेत. धने पावडर 1 चमचा, जिरा पावडर 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा, बिर्याणी मसाला अर्धा चमचा आणि हा घरचा बनवलेला मसाला आहे तो 1 चमचा. या ठिकाणी आपण 250 ग्राम दही घेतलेलं आहे, फ्रेश दही एकदम, जे आंबट नसतं, एकदम ताजं दही आहे. त्याला आपण चांगलं फेटून घेतलेलं आहे. त्याचा वापर पण आपण इथे करणार आहोत. या ठिकाणी आपण ही अद्रक लसूणची पेस्ट ॲड करतोय. सर्व पावडर मसाले, दही, पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची, मीठ. आपण इथे 2 चमचे मीठ टाकतोय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट आणि मीठ कमी किंवा जास्त करू शकता तुमच्या चवीनुसार. आता आपल्याला याला चांगलं मिक्स करून ठेवायचं आहे. तुम्ही याला मॅरिनेट करून जेवढा जास्त वेळ ठेवाल तेवढं तुमचं जे मटण जे आहे ना तेवढं रुचकर होणार. वाटल्यास तुम्ही एक दिवस अगोदर आणून याला असं मॅरिनेशन करून ठेवून द्यायचं पूर्ण रात्रभर आणि दुसऱ्या दिवशी याची बिर्याणी बनवायची. तुमचं मटण एकदम सॉफ्ट, टेस्टी आणि एकदम रुचकर होणार एकदम. तर बघा, पूर्ण मटण मसाले सर्व एकजीव झालेले आहेत. आता आपण याला एक 2 ते 3 तासासाठी आता आपण याला रेस्टसाठी सोडून देणार आहोत. जर तुमच्याकडे फ्रीज असेल तर तुम्ही याला फ्रीजमध्ये वरती एक झाकण लावून ठेवू शकता. नाही तर आता थंडीचे दिवस चालू आहेत तसे पण याला तुम्ही असं थंड ठिकाणी याच्यावरती एक प्लेट झाकून ठेवून द्यायचं 3-4 तासासाठी, जर फ्रीज नसेल तर. चला भेटूया एक 3-4 तासानंतर. चांगलं मॅरिनेट होऊ देऊया याला. तर मित्रांनो, आता आपलं मटण जे आहे चांगलं 4 तास चांगलं मॅरिनेट झालेलं आहे. आता आपण पुढची तयारी करणार आहोत. त्यासाठी आपण आपल्याला तांदूळ पण उकडून घ्यायचे आहेत आणि आपला जो मटण आहे त्याला पण तडका द्यायचा आहे. त्यासाठी आपण इथे काही खडे मसाले घेतलेले आहेत. इथे एक 10-12 तेजपत्ता घेतलेला आहे आपण, हिरवी इलायची एक 7-8, लवंग, काळी मिरी, शाही जिरा आणि दालचिनी यांचा उपयोग आपण दोन्ही ठिकाणी करणार आहोत. एक राईसला उकडण्यासाठी उकडताना टाकणार आहोत आणि एक तडका देण्यासाठी मटनला.
आपण या ठिकाणी 4 मोठ्या आकाराचे कांदे घेतले होते, त्यांना एकदम बारीक स्लाइसमध्ये कट करून तेलामध्ये चांगला तळून घेतलेला आहे. एकदम असे बघा कडक झाले, आवाज येतोय. त्याचबरोबर आपण इथे काही 15-20 काजू, 15-20 बदाम तेलामध्ये चांगले तळून घेतलेले आहेत एकदम. या ठिकाणी आपण कोलम जिरा राईस घेतलेला आहे बिर्याणी बनवण्यासाठी. तुम्ही बासमती तांदळाचा वापरही करू शकता. आमच्या घरी आम्ही कोलम राईसचीच बिर्याणी बनवतो म्हणून आपण कोलम राईस घेतलेला आहे. पद्धत सेम आहे, दोघांना पण पाण्यामधून उकडून घ्यायचं आहे आणि भातावर टाकायचं आहे आपल्याला. हे बघा आपलं मटण चांगलं 4 तास चांगलं मॅरिनेट झालेलं आहे. या ठिकाणी आपण पुदिना बारीक कट करून घेतलेला आहे आणि ही फ्रेश कोथिंबीर याला आपण धुवून चांगली बारीक चिरून घेतली आहे. या दोन्हीचा उपयोग आपण भात शिजवण्यासाठी आणि तडक्यामध्ये दोन्ही ठिकाणी वापरणार आहोत लेअर बनवताना. हे बघा गॅसवरती आपण एक पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे तांदूळ उकडण्यासाठी. पाणी जे आहे चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण खडे मसाले ॲड करणार आहोत. थोडासा साई जिरा, काळी मिरे, लौंग, 3 इलायची, थोडं दालचिनी, तेजपत्ता, कोथिंबीर, थोडासा पुदिना, मीठ.
4 चमचे आपण यामध्ये मीठ टाकलेलं आहे. 4 चमचे तुम्हाला वाटत असेल खूप झाले, कारण पाणी आपण एक्स्ट्रा टाकलेलं आहे. आपल्याला हे पाणी गाळायचं आहे म्हणून आपण हे मीठ एक्स्ट्रा टाकलेलं आहे याच्यात, म्हणजे ते भातामध्ये ऑब्झर्व झालं पाहिजे. या ठिकाणी आपण 1-2 चमचे तेल टाकलेलं आहे याच्यामध्ये. आता आपण हे तांदूळ चांगलं धुवून घेणार आहोत.
नाही, तर खिडकी.
आता आपण याला एक 80% तांदूळ उकडून घेणार आहोत. आता आपण मटणाला तडका देणार आहोत. या ठिकाणी आपण एक मोठा टोप घेतलेला आहे ज्यामध्ये 5 किलो राईस बनतो. नवीनच टोपचं आपण उद्घाटन करतो आहोत. आता आपण यामध्ये तेल टाकलेलं आहे 5 ते 6 चमचे. ते आपण या सगळे खडे मसाले ॲड करणार आहोत. खडे मसाले जे आहेत आपले चांगले तेलामध्ये आता परतून झालेले आहेत. आता आपण यामध्ये मटण ॲड करणार आहोत.
यामध्ये आपण थोडा तळलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर, थोडासा पुदिना, थोडेसे काजू बदाम, तर आपण मटणाला जे आहे आपण चांगलं कुक होऊ देणार, तोपर्यंत आपला राईस पण शिजणार. तर मित्रांनो बघू शकता आपले तांदूळ जे आहे चांगले शिजलेले आहेत, म्हणजे जेवढे आपल्याला पाहिजेत त्या प्रमाणामध्ये एक 80% तांदूळ शिजलेले आहेत. आता आपण हे तांदूळ काढून घेऊया, म्हणजे यातलं पूर्ण पाणी काढून घेणार आहोत. या ठिकाणी बघा आपल्या मटणाला पण चांगली उकळ आलेली आहे. मटण पण आपलं अर्ध शिजलेलं आहे, अर्ध जे आहेत आपण याला दममध्ये शिजवणार आहोत. ठीक आहे, तर आता आपण हे तांदळाचं पाणी काढून घेणार आहोत. तर मित्रांनो बघू शकता आपलं मटण पण बघा एकदम गाळ झालेलं आहे, यामधलं पण पाणी पूर्ण सुकलेलं आहे. आता आपण यामध्ये तांदूळ ॲड करणार आहोत, जे उकडलेले तांदूळ आहेत ते लेअर बाय लेअर. एक तांदूळाची लेअर टाकायची, त्यावरती कोथिंबीर, पुदिना, थोडासा बिर्याणी मसाला, त्यावरती पुन्हा भात, पुदिना, कोथिंबीर, तळलेले काजू, बदाम आणि कांदा याची आपण लेअर म्हणून बिर्याणी आपण बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया.
थोडासा बिर्याणी मसाला पूर्ण असा छिडकायचा. आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत तूप. तर मित्रांनो, आता आपली पूर्ण लेयर वगैरे सर्व लावून झालेला आहे. जर तुम्हाला तुमचा जो राईस आहे तो कलरफुल पाहिजे असेल तर तुमच्याकडे खायचा जो कलर असतो, orange colour, red colour, blue, म्हणजे जो काही कलर तुम्हाला जो पण आवडेल तो थोडंसं पाणी घेऊन मिक्स करून तुम्ही यामध्ये टाकू शकता.
नाही तर मग तुमच्याकडे जर केसर असेल तर केसर तुम्ही थोडंसं दुधामध्ये भिजवून ते पण तुम्ही यावरती टाकू शकता. तर मित्रांनो, आपण इथे आपल्याकडे ऑरेंज रेड कलरचा खायचा कलरचा डब्बा होता, तर आपण तो या ठिकाणी अर्धा कप पाणी घेतलंय, त्यामध्ये कलर टाकलाय, आता ते आपण यामध्ये टाकणार आहोत. आता आपण यावरती झाकण ठेवले. आता आपण गॅस जो आहे एकदम मंद आचेवरती ठेवलाय. आता आपण याच्या खाली तवा ठेवणार आहोत, तव्यावरती या टोप ठेवणार आहोत आणि त्याला एक 10 ते 15 एकदम मंद आचेवरती चांगलं दम होऊ देणार आहोत. तर बघू शकता मित्रांनो, बघा आपण या ठिकाणी ही लोखंडाची कढई ठेवलेली आहे, त्यावरती हा टोप आणि याच्यावरती वजन, म्हणजे याच्यातली वाफ जी आहे ती बाहेर जायला नको. आणि आपला जो राईस आहे चांगला दमवरती, राईस जो आहे आपला चांगला दमवरती चांगला शिजेल. गॅस बघा आपण एकदम मंद आचेवरती ठेवलेला आहे. चला तर मग आता भेटूया 15 मिनिटानंतर. तर मित्रांनो बघा 15 मिनिटं होऊन गेलेत, आपली बिर्याणी मस्त शिजलेली आहे. आता आपण बघूया कशी झाली ती. बघू शकता, बघताच तोंडाला पाणी सुटलं की नाही. खाली पण बघा एकदम मस्त झालेली आहे. चला तर मग मी आता तुम्हाला एका प्लेटमध्ये सर्व करून दाखवतो. तर बघू शकता मित्रांनो, आपली ही आजची मटण दम बिर्याणी स्पेशल कशी बनली आहे. जर तुम्हाला ही आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.